जिल्ह्यातील तिरोडा तालुक्यातील सिल्ली ते खेडेपार पाच किलोमीटर अंतराचे सार्वजनिक बांधकाम विभागाने रस्त्याचे डांबरीकरण केले, परंतु हा रस्ता दोन ते तीन महिन्यांमध्ये चक्क उघडला असून या रस्त्याचे बांधकाम निकृष्ट दर्जाचे झाले असल्याची चर्चा सुरू असून दुचाकी चारचाकी वाहनाने रस्त्यावरून जाणे धोक्याचे ठरत आहे. या रस्त्यावर मोठे मोठे खड्डे पडले असून या रस्त्याने रेती तसेच अन्य प्रकारचे मोठे ट्रक जात असून या रस्त्याची क्षमता पंधरा टन आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने संबंधित फलक लावले असले तरी हे फलक मात्र नावापुरते झाले असून पंधरा टन क्षमतेपेक्षा जास्त या मार्गाने वाहने जात असल्याने रस्त्याची पूर्णपणे दुर्दशा वाहनाने लावली आहे. परिसरातील नागरिकांना या रस्त्याने जाणे धोक्याचे ठरले असून अनेक नागरिक वाहनांसह रस्त्यावर पडले असून इजा झाल्याची घटना झाल्या आहेत. रात्रीच्या वेळी तर या रस्त्याने जाणे म्हणजे मांजराच्या गळ्यात घंटा बांधण्यासारखे झाले आहे. यावर मात्र संबंधित विभाग गप्प असून प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष महेंद्र भांडारकर यांनी संबंधित रस्त्याची विल्हेवाट लावण्याचे मागणी केली असून जर मागणी पूर्ण न झाल्यास आंदोलन करण्याची यावेळी इशारा दिला आहे. अमरदीप बडगे, गोंदिया प्रतिनिधी.
मी महेंद्र महादेव भांडारकर, प्रहार जिल्हा अध्यक्ष. हा विरसी गांगला नवेझरी वाया भंडारा रस्ता अत्यंत निकृष्ट दर्जाचा काम यावरती झालेला आहे आणि या सहा महिन्याच्या पहिलेच हा अगोदरच रस्ता फुटला आणि याच्यावरून मोठ्या प्रमाणात जड वाहतूक जात आहे. त्याच्यामुळे या रस्त्याची हालत अशा पद्धतीत झाली की रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता आणि दिवसाला कमीत कमी एक ते दोन गाडीवाले इथं पळत राहतात. परंतु प्रशासनाच्या पूर्ण अधिकाऱ्यांच्या भेटीगाठी घेतल्याच्या नंतर, पत्र दिल्याच्या नंतर सुद्धा प्रशासन हा पूर्ण जागलेला आहे. या रस्त्यावरती देखरेख असणारे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, कालच त्यांना मी या संपूर्ण बातम्या आणि हे पडला, परंतु कुठलाही नियोजन आणि कुठलाही इथं पैशाची तरतूद न करता जे एस बी टाकून कसे तरी थातूरमातूर या रस्त्याला करतात. हा जवळपास चार ते पाच किलोमीटरचा रस्ता मोठ्या प्रमाणात जळवाहतूक, अदाण्याची राख वाहतूक आणि वैनगंगेची अवैध रेतीव यामुळे सत्तर सत्तर टनच्या गाड्या या रोडवरून चालतात. पंधरा टनची कॅपॅसिटी असताना या रोडची हा रस्ता टिकेल की नाही याची काही हे नाही, परंतु या परिसरातले जनप्रतिनिधीसुद्धा मुंग गिळून गप्प बसलेले आहेत. हे समजत नाही अधिकारी वर्ग आणि जनप्रतिनिधी हे का गप्प आहे. एखाद्या वेळेस एखाद्याचा जीव जाईल आणि त्यावेळेस मग प्रशासन त्यांना एक दोन लाख रुपये देऊन त्यांचे तोंड बंद केले जातात. अशा पद्धतीचं काम इथे होत आहे. मी प्रहारच्या तर्फे आज ताकीद देतो की येत्या दोन दिवसामध्ये हा रस्ता जर दुरुस्त झाला नाही किंवा याच्यावर हे गड्डे बुजवण्याचं काम आणि त्यानंतर जे काही प्रोसेस आहे दिवाळीच्या नंतर पूर्ण डांबरीकरण रस्ता झाला नाही तर आम्ही या सोळा तारखेच्या जवळपास एक उग्र आंदोलन या ठिकाणी करू आणि शासनाने जर याच्यावर लवकरात लवकर काम करावे असे मी त्यांना प्रहारच्या वतीने ताकीद देत आहे.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.